अकॅडमीवरती आपल्या सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण kalyan dombivli महानगरपालिकेसाठी जे काही महत्त्वाचे प्रश्न असतील हे सगळे पाहणार आहोत. त्यामुळं तुम्हाला या व्हिडिओची PDF पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण आपलं Hirkani Academy नावाने टेलिग्राम चॅनलची लिंक आहे बघा, त्यावर क्लिक करून तुम्ही नक्की याची PDF एकदम मोफत डाउनलोड करू शकता. प्रश्न क्रमांक 1 आहे, भारतात पहिली महानगरपालिका कोणत्या शहरामध्ये स्थापन झाली होती? अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. पहा, आपल्या भारतामध्ये पहिली महानगरपालिका कोणत्या शहरामध्ये स्थापन झाली होती? तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी जर पाहिलं तर डी बघा, मुंबई नाही, चेन्नई या ठिकाणी स्थापन झाली होती. पहा, भारतातील पहिली महानगरपालिका 1688 मध्ये चेन्नई म्हणजे पूर्वीचं मद्रास या ठिकाणी ब्रिटिशांनी स्थापन केली होती. पहा, महाराष्ट्रातील पहिली महानगरपालिका कोणती? आपल्या महाराष्ट्रातील पहिली कोणती आहे? तर मुंबई याचं योग्य उत्तर होईल. पहा, मुंबई महानगरपालिका महाराष्ट्रातील आणि देशातील प्रमुख महानगरपालिकापैकी एक आहे, जी 1888 मध्ये स्थापन करण्यात आली होती. महानगरपालिकेचा प्रमुख कोण असतो? तो ऑप्शन क्रमांक 1 महापौर असतो. पहा, लक्षात ठेवा, महापौर. महापौर हा महानगरपालिकेचा मुख्य लोकप्रतिनिधी असतो, परंतु प्रशासनाची प्रमुख जबाबदारी आयुक्ताकडे असते. पहा, पुढचा प्रश्न आहे बघा, महानगरपालिकेचा कार्यकारी प्रमुख कोण असतो? तर कार्यकारी प्रमुख कोण असतो? ऑप्शन क्रमांक बी आयुक्त आपल्या याचं योग्य उत्तर होईल. पहा, लक्षात ठेवा, महानगरपालिकेचा सर्व प्रशासकीय कामकाजाची जबाबदारी आयुक्ताकडे असते, तो राज्य सरकारकडून नियुक्त केला जातो. पहा, प्रश्न क्रमांक 5 आहे, महानगरपालिकेमध्ये महापौर किती कालावधीसाठी निवडला जातो? किती कालावधीसाठी निवडला जातो? तर 1 वर्षासाठी मित्रांनो या ठिकाणी निवड होते. किती? 1 वर्षासाठी. बहुतांश राज्यात महापौराचा कार्यकाल हा 1 वर्ष असतो, काही ठिकाणी तो अधिक काळासाठी सुद्धा असतो. पहा, प्रश्न क्रमांक 6 आहे, महानगरपालिका स्थापन होण्यासाठी त्या शहराची लोकसंख्या किती असावी लागते? तर त्या शहराची लोकसंख्या किती असावी लागते? तर 10 लाख इतकी लोकसंख्या असावी लागते. पहा, एखाद्या शहराची लोकसंख्या किमान 10 लाख असेल तर त्यास महानगरपालिका स्थापन करता येते. पहा, प्रश्न क्रमांक 7 आहे, महानगरपालिका कोणत्या राज्य शासनाच्या नियंत्रणामध्ये काम करते? तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी योग्य उत्तर आहे सी, राज्य शासन आपलं योग्य उत्तर आहे. पहा, लक्षात ठेवा, राज्य शासन ती राज्य शासनाच्या नियंत्रणाखाली काम करते. प्रश्न क्रमांक 8 आहे, महानगरपालिकेच्या निवडणुका कोण राबवतो? कोण राबवतं? तर ऑप्शन क्रमांक बी राज्य निवडणूक आयोग हे आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर आहे. बघा, राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका राज्य निवडणूक आयोगाद्वारे घेतल्या जातात. पुढचा प्रश्न आहे, महानगरपालिकेच्या उत्पन्नाचे मुख्य स्रोत कोणते आहेत? तर या ठिकाणी जर पाहिलं महानगरपालिकेच्या उत्पन्नाचे प्रमुख स्रोत तर मालमत्ता कर ह्याचं योग्य उत्तर आहे. पहा, लक्षात ठेवा, मालमत्ता कर म्हणजेच काय, पाणीपट्टी, व्यावसायिक कर इत्यादी. बघा, 74वी घटना दुरुस्ती अधिनियम कोणत्या वर्षी लागू झाला होता? तर ऑप्शन क्रमांक बी 1992 मध्ये बघा याचं योग्य उत्तर आहे पहा. बरोबर, 74व्या घटना दुरुस्तीतून नागरी स्थानिक संस्थांना अधिकृत अधिकार प्राप्त झाले, ती 1992 मध्ये पारित झाली आणि 1993 पासून लागू झाली. पुढचा प्रश्न आहे, महानगरपालिकेमध्ये सर्वसाधारण सभा कोण बोलावते? तर कोण बोलावते? तर महापौर याचं योग्य उत्तर आहे पहा. लक्षात ठेवा, महापौर. बरोबर, सर्वसाधारण सभा बोलावण्याचे अधिकार महापौराकडे असतात, ती प्रत्येक महिन्याला एकदा घेणे काय असतं? आवश्यक असतं. प्रश्न क्रमांक 12 आहे, महानगरपालिकेच्या निर्णयांची अंमलबजावणी कोण करतं? तर कोण करतं? ऑप्शन क्रमांक बी आयुक्त याचं योग्य उत्तर आहे पहा. लक्षात ठेवायचं आहे, आयुक्त आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर आहे. बरोबर, महापौर निर्णय घेण्यास जबाबदार असतो, परंतु त्या निर्णयांची अंमलबजावणी आयुक्त करतो. प्रश्न या ठिकाणी बघू शकता, कल्याण डोंबिवली महानगरपालिका यासाठी बघा भरपूर या ठिकाणी जागा निघलेल्या आहेत पहा. इथं बघू शकता जे काही पद आहेत पहा, या पदासाठी लागणारे तांत्रिक तसेच टेक्निकल नॉन टेक्निकल प्रश्न हे सगळे तुम्हाला मी या ठिकाणी देणार आहे. तुम्ही बघू शकता या ठिकाणी किती पद आहेत पहा. टोटल 21 पदासाठी बघा फायरमनला सर्वात जास्त जागा आहेत आणि स्टाफ नर्सला या ठिकाणी सगळ्यात जास्त जागा आहेत पहा 78. या दोन्ही पदासाठी तसेच इतर पदासाठी सुद्धा आपण तुम्हाला नक्की मदत करू योग्य भावामध्ये पहा. एकदम असं तुम्हाला माफक फीमध्ये आपण सगळे प्रश्न उपलब्ध करून देणार आहेत. जे काही नॉन टेक्निकल प्रश्न असतील ते 149 रुपयाला आहे. टेक्निकलचं मी तुम्हाला सांगेन कसं आहे काय आहे. 149 रुपये तुम्हाला या ठिकाणी फोनपे किंवा गुगल पे करायचं आहे. लवकरात लवकर तुम्हाला या सगळ्या नोट्स मी पाठवून देईल पहा. लवकरात लवकर बघू शकता हे जे काही पद आहेत पहा, इथं जर पाहिलं तर आपल्याला मराठी भाषेचं ज्ञान आवश्यक आहे पहा. वर नमूद सर्व पदांसाठी मराठी येणं आवश्यक आहे, बरोबर आहे की नाही? मराठी या ठिकाणी अनिवार्य केलेली आहे. त्यामुळे जेवढे काही वरती पद आहेत पहा त्या पदासाठी लागणारे सगळे प्रश्न त्यासोबत तुम्हाला 149 रुपये फोनपेला करायचे आहेत पहा. आपल्याकडे आता टाईम आहे बघा, टाईम आहे तर आपल्याला अभ्यास करून घेणं खूप गरजेचं आहे पहा, कारण की एकदा वेळ निघून गेली तर आपल्याला काही फायदा होणार नाही. तुम्ही बघा नोट्स घेताल पण कधी घेताल, तुम्ही उद्या पेपर आज नोट्स घेताल, म्हणजे तहान लागली म्हणून विहीर खोदायची, पी हळद म्हणून नाही का, पी हळदन हो गोरी आणि उतावळा नवरा गुडघ्याला बाशिंग, हे सगळ्या म्हणीत पहा ह्या सुद्धा पेपरला येतील आणि आपल्या जिंदगीमध्ये सुद्धा म्हणजे आत्ता सुद्धा आपल्याला लागू होतात पहा. टायमाला विहीर खोदून काय उपयोग होणार नाही, आपल्याला विहिरीचं बांधकाम आत्ताच चालू करावं लागेल, आत्ताच मशीन बोलावं लागेल आणि विहीर खोदावं लागेल, म्हणजे आत्ताच आपल्याला नोट्स घ्यावं लागतील. टायमाला काही होणार नाही. 149 रुपयाला या नोट्स मिळणार आहेत पहा. तुम्हाला या ठिकाणी मराठी व्याकरण भेटणार, त्यासोबत बघा GK सोबत तांत्रिक घटकाचा आपण बघू काय करायचं ते, तुम्ही नक्की मला मेसेज करा. सर्व पदासाठी तुम्हाला या ठिकाणी नोट्स मिळून जाणार आहेत पहा. जो काय आपला नंबर आहे बघा 82 75 55 82 75 55 82 83 या नंबरला तुम्हाला फोनपेला 149 रुपये पाठवायचे आहेत आणि मी तुम्हाला या सगळ्या नोट्स पाठवून देईल पहा. लवकरात लवकर फोनपे करा. यामध्ये तुम्हाला लेटेस्ट चालू घडामोडी सुद्धा मिळणार आहेत.
अतिशय महत्त्वाच्या नोट्स आहेत बघा, एकदम माफक फीमध्ये. मी तुम्हाला 2 आणि 3 हजार रुपये मागत नाही पहा. तसे पण आपण फॉर्म भरायला पैसे घातलेले आहेत, गाडी खर्च वगैरे जाऊन आपण भरपूर पैसे खर्च केले आहेत पहा. तिथे जाऊन आपल्याला काही आलं तर पाहिजे. याचसाठी मित्रांनो फक्त 149 रुपयाला आपल्याला या ठिकाणी मी नोट्स उपलब्ध केले आहेत पहा. लवकरात लवकर या ठिकाणी आपल्याला नोट्स घ्यायचे आहेत पहा. अतिशय महत्त्वाच्या नोट्स असणार आहेत. फोनपेमध्ये लगेच जायचं आहे आणि लगेच पेमेंट करायचं आहे. जास्त काही सांगत नाही. 149ला नोट्स असणार आहेत आपल्या. लगेच फोनपे करा आणि लगेच त्याचा स्क्रीनशॉट तुम्ही नक्कीच व्हॉट्सअपला टाका, मी तुम्हाला लगेच नोट्स पाठवून देईल. क्रमांक 13 आहे, महानगरपालिका कोणत्या प्रकारची संस्था आहे? तर कोणत्या प्रकारची आहे? तर ऑप्शन क्रमांक सी स्थानिक स्वराज्य संस्था आहे पहा. लक्षात ठेवायचं आपल्याला स्थानिक स्वराज्य संस्था. महानगरपालिका ही नागरी गरजा पूर्ण करणारी स्थानिक स्वराज्य संस्था आहे. महाराष्ट्र नगरपालिका अधिनियम कोणत्या वर्षी लागू झाला? तर लक्षात ठेवा ऑप्शन क्रमांक बी 1949ला महाराष्ट्र नगरपालिका अधिनियम लागू झाला होता. बरोबर, महाराष्ट्र नगरपालिका अधिनियम 1949मध्ये लागू झाला. त्या आधारे महानगरपालिका आणि नगर परिषदांचं कामकाज चालत असतं. 15 नंबरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता महानगरपालिकेचा खर्चाचा प्रकार आहे? लक्षात ठेवा कोणता आहे. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी जर पहा, शिक्षण खर्च बरोबर आहे, विकास खर्च सुद्धा, पूर अनुदान सुद्धा, म्हणजे वरील सर्व पर्याय कसे आहेत? योग्य आहेत. बरोबर, सर्व योग्य आहेत. महानगरपालिकेत नगरसेवक किती वर्षासाठी निवडले जातात? तर 5 वर्षासाठी मित्रांनो हे निवडले जातात. महानगरपालिकेमध्ये नगरसेवक हे 5 वर्षासाठी निवडले जातात. महानगरपालिकेमध्ये आयुक्त कोण नियुक्त करतो? आयुक्त कोण नियुक्त करतो? तर ऑप्शन क्रमांक डी राज्य शासन आपलं योग्य उत्तर आहे पहा. लक्षात ठेवायचं आहे राज्य शासन. या ठिकाणी जर पाहिलं आयुक्त हा IAS बघा, IAS या अधिकाऱ्यापैकी असतो आणि त्याची नियुक्ती राज्य शासन करत असतं. महानगरपालिकेतील स्थायी समितीचे प्रमुख कार्य काय असते? तर प्रमुख कार्य काय असते? तर आर्थिक धोरण ठरवणे हे काय असतं बघा या ठिकाणी प्रमुख कार्य असतं. पुढचा प्रश्न आहे पहा, महानगरपालिका कोणत्या संविधानिक कलमाखाली येते? तर लक्षात ठेवायचं आपल्याला कलम 243 पी ते 243 ZG याचं योग्य उत्तर आहे पहा. 74व्या घटना दुरुस्तीनुसार महानगरपालिकाचे प्रावधान संविधानाच्या कलम 243 पी ते 243 ZG मध्ये केलेलं आहे. 20 नंबरचा प्रश्न आहे, महापौर कोणत्या पद्धतीने निवडला जातो? अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. तो ऑप्शन क्रमांक सी नगरसेवकांमधून निवड होत असते पहा. लक्षात ठेवायचं आहे नगरसेवकाकडून महापौराची निवड ही नगरसेवकांमधून मतदानाद्वारे होत असते. पुढचा प्रश्न आहे, महानगरपालिकेचे बजेट कोण सादर करतं? कोण बजेट सादर करतं?
चला सांगा पटकन, आपल्याला 3 सेकंद मिळतील. तो ऑप्शन क्रमांक बी आयुक्त आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर होईल. पहा, लक्षात ठेवायचं आहे आयुक्त. पुढचा प्रश्न आहे, महानगरपालिका कायदा भारतामध्ये कोणत्या ब्रिटिश कायद्यानंतर अस्तित्वात आला? याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक D Indian city municipal act याचं योग्य उत्तर आहे. पहा, ब्रिटिश कालखंडामध्ये इंडियन सिटी म्युनिसिपल ॲक्ट नंतर भारतामध्ये विविध शहरांमध्ये महानगरपालिकांचं नियम या ठिकाणी तयार झाले. प्रश्न क्रमांक 23 आहे, महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये मतदान करायचं असेल तर मतदाराचं वय किमान किती असावं लागतं? तो ऑप्शन क्रमांक बी 18 वर्ष याचं योग्य उत्तर आहे. पहा, लक्षात ठेवायचं आहे 18 वर्ष. कोणत्याही निवडणुकीमध्ये मतदान करण्यासाठी मतदाराचं वय किती पाहिजे? 18 वर्ष असावं लागतं. महानगरपालिकेतील हक्कभंग प्रस्ताव कोण दाखल करू शकतं? तो ऑप्शन क्रमांक सी नगरसेवक याचं योग्य उत्तर आहे. पहा, हक्कभंग नगरसेवक, बरोबर. सभागृहामध्ये जर कोणत्याही सदस्याने नियमभंग केला तर नगरसेवक हक्कभंगाचा प्रस्ताव सादर करू शकतो. प्रश्न क्रमांक 25 आहे, खालीलपैकी कोणती समिती महानगरपालिकेच्या अंतर्गत येते? तर ऑप्शन क्रमांक बी स्थायी समिती आपलं याचं योग्य उत्तर होईल. पहा, कोणती? स्थायी समिती. स्थायी समिती ही महानगरपालिकेतील महत्त्वाची आणि आर्थिक विषयांवर निर्णय घेणारी समिती आहे. पुढचा प्रश्न आहे, महानगरपालिकेमध्ये नगरसेवकांचे कामकाज कोणते अधिनियम नियंत्रित करतो? तर याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी महाराष्ट्र नागरी संस्था अधिनियम. लक्षात आलं? महाराष्ट्रातील महानगरपालिका व नगर परिषदांचं कामकाज महाराष्ट्र नागरी संस्था अधिनियम 1949 अनुसार चालतं. पहा, पुढचा प्रश्न पाहूयात. कोणत्याही महानगरपालिकेची निवडणूक कोणत्या कालावधीमध्ये घेतली पाहिजे? तर कार्यकाळ संपण्याच्या 6 महिन्याच्या आतमध्ये या ठिकाणी घेणं खूप गरजेचं आहे. पहा, तर बघा, संविधानामध्ये 74व्या दुरुस्तीनुसार निवडणुका वेळेत होणे या ठिकाणी अतिशय आवश्यक आहे. महानगरपालिकेच्या कामावर जर प्रश्न निर्माण झाला तर अंतिम नियंत्रण कोणाचं असतं? तर राज्य शासन याचं योग्य उत्तर आहे. पहा, कोणाचं असतं? राज्य शासनाचं असतं. महानगरपालिका ही स्थानिक संस्था असली तरी राज्य शासनाच्या आधिपत्याखाली या ठिकाणी कार्य करते. महानगरपालिकाचे कामकाज कोणत्या प्रकारचं असतं? कोणत्या प्रकारचं असतं? तर बघा, कार्यकारी आणि विधिमंडळ हे दोन्ही याचं योग्य उत्तर आहे. पहा, महानगरपालिका निर्णय घेणारी विधिमंडळ आणि त्याची अंमलबजावणी करणारी कार्यकारी संस्था आहे, पण हे पण लक्षात ठेवायचं आहे. मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ युजफुल वाटत असेल तर व्हिडिओला नक्कीच एक या ठिकाणी लाईक करून ठेवा. तुमचा पेपर कधी पण असू द्या, परंतु हा प्रश्न या ठिकाणी खूप महत्त्वाचे घेत आहोत, त्यामुळे लगेच लाईक करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून नक्की बेल आयकॉन ऑन करा.
प्रश्न क्रमांक 30 आहे, महानगरपालिकाचे मुख्यालय सामान्यतः कोठे असते? तर कोणत्या ठिकाणी असते? तर शहरातील मुख्य भागामध्ये याचं योग्य उत्तर होईल पहा, शहरातील मुख्य भागामध्ये. प्रश्न क्रमांक 31 आहे, महानगरपालिका कोणत्या सेवांसाठी जबाबदार असते? तर लक्षात ठेवायचं आपल्याला ऑप्शन क्रमांक ए, रस्ते, पाणी, कचरा व्यवस्थापनाला जबाबदार असते पहा. बरोबर, महानगरपालिका शहरामध्ये रस्ते, पाणी पुरवठा, कचरा व्यवस्थापन, स्वच्छता यासारख्या नागरी सेवा पुरवण्यासाठी जबाबदार असते पहा. प्रश्न क्रमांक 32 आहे, महानगरपालिकेमध्ये सदस्य कोणत्या माध्यमामधून निवडले जातात? तर थेट जनतेमधून निवड केली जाते पहा, थेट जनतेमधून याची निवड केली जाते. नगरसेवक हे थेट जनतेमधून निवडून दिले जातात, ते त्यांना प्रभागाचे प्रतिनिधित्व करतात. महापालिकेचा विशेष सभेचे अध्यक्षपदे कोण भूषवतात? तर महापौर याचं योग्य उत्तर आहे पहा, लक्षात ठेवायचं आहे महापौर. बघा, विशेष सभा, सर्वसाधारण सभा यांचे अध्यक्ष महापौर असतात. महानगरपालिका कोणत्या प्रकारची संस्था मानली जाते? तर ऑप्शन क्रमांक बी स्वायत्त संस्था याचं योग्य उत्तर आहे, स्वायत्त संस्था. महानगरपालिका ही स्थानिक स्वराज्य संस्था असून ती एक स्वायत्त संस्था म्हणून कार्य करते. महानगरपालिकेच्या अधीनस्थ आरोग्य विभागाचे मुख्य कार्य काय आहे? तर मुख्य कार्य काय आहे? तर ऑप्शन क्रमांक सी रुग्णालय स्वच्छता, साथीचे रोग नियंत्रण हे याचं योग्य उत्तर आहे पहा. आरोग्य विभाग रुग्णसेवा, स्वच्छता आणि साथीच्या रोगावरील उपाययोजना करत असतो. महानगरपालिकेतील पाणी पुरवठा विभाग कोणत्या गोष्टीवर लक्ष ठेवतो? तर ऑप्शन क्रमांक सी शुद्ध पाणी वितरण याचं योग्य उत्तर आहे पहा. पाणी पुरवठा विभाग नागरिकांना स्वच्छ पाणी मिळेल याची काळजी घेत असतो. नगरपालिकेच्या आयुक्ताचं पद कोणत्या संवर्गामधून भरलं जातं? तर ऑप्शन क्रमांक बी केंद्रीय लोकसेवा आयोग आणि हे पद असतं बघा IAS, लक्षात ठेवायचं आहे IAS. पुढचा प्रश्न आहे पहा, महानगरपालिकेमध्ये विकास आराखडा कोण तयार करतो? तर लक्षात ठेवायचं आहे आपल्याला ऑप्शन क्रमांक बी नगर रचना विभागाचं योग्य उत्तर आहे पहा. शहराचा भौगोलिक, सामाजिक आणि भौतिक विकास सुनिश्चित करण्याची नगर रचना विभाग विकास आराखडा तयार करतो पहा. महानगरपालिकेच्या वित्त समितीचे काम काय असतं? वित्त समितीचं काम काय असतं? तर आर्थिक व्यवहार तपासणे हे याचं योग्य उत्तर आहे पहा. लक्षात ठेवा, वित्त समिती महानगरपालिकेचा खर्च, उत्पन्न, कर रचना याचं लेखापरीक्षण करत असते. महानगरपालिका नागरिकाकडून कोणता कर या ठिकाणी घेत नाही? तर लक्षात ठेवा, मालमत्ता कर या ठिकाणी घेते पहा, व्यावसायिक कर घेते, पाणीपट्टी सुद्धा घेते, परंतु आयकर या ठिकाणी घेत नाही, म्हणून ऑप्शन डी आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर होईल पहा. आयकर हा केंद्र शासनाकडून घेतला जातो. महानगरपालिका मालमत्ता कर, पाणीपट्टी आणि व्यावसायिक कर या ठिकाणी आकारत असते. महानगरपालिकेच्या शिक्षण विभागाचे मुख्य कार्य काय आहे?
तर मुख्य कार्य काय आहे? तर शाळा चालवणे आणि शिक्षण सुविधा पुरवणे हे याचं काय पहा मुख्य कार्य आहे. समजलं? महानगरपालिकेच्या शिक्षण विभागामार्फत प्राथमिक शाळा, शिक्षण सामग्री आणि शिक्षक उपलब्ध करून दिले जातात. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता कर हा महानगरपालिका आकारत नाही? तर GST वस्तू आणि सेवा कर आकारत नाही पहा. मालमत्ता कर, मनोरंजन कर आणि पाणीपट्टी ही सुद्धा घेत असते पहा. GST बघा केंद्र आणि राज्य शासनाचा कर आहे. महानगरपालिकेचे स्वतःचे कर वेगवेगळे असतात, जसे मालमत्ता कर, पाणीपट्टी इत्यादी. महापालिकेमध्ये आपत्ती व्यवस्थापन कोण पाहतं? तर आपत्ती व्यवस्थापन कोण पाहतं या ठिकाणी जर याचं करेक्ट उत्तर पाहिलं तर ऑप्शन्स क्रमांक सी आयुक्त याचं योग्य उत्तर आहे पहा. लक्षात ठेवा, आयुक्त. शहरात जर पूर आला, अग्निशमन, इमारत कोसळणे यासारखी आपत्तीची जबाबदारी आयुक्त यांच्यावर असते. महानगरपालिकेचा कायदा विभाग कोणत्या बाबतीत मदत करतो? तर न्यायालयीन प्रकरणे हाताळणे याचं योग्य उत्तर आहे पहा. कायदा विभाग महानगरपालिकेच्या सर्व कायदेशीर बाबी हाताळतो आणि न्यायालयीन लढाया लढतो पहा. कोणत्या शहरामध्ये बृहन्मुंबई महानगरपालिका आहे? तर लक्षात ठेवा, मुंबईमध्ये आपलं याचं योग्य उत्तर आहे पहा. कुठं? मुंबई. तर मुंबई हे भारतातील सर्वात मोठं आर्थिक शहर असून त्या ठिकाणी BMC म्हणजे बृहन्मुंबई महानगरपालिका कार्यरत आहे. महानगरपालिकेमध्ये नगर रचना विभाग कोणती कामे पाहतो? तर लक्षात ठेवा, बांधकाम परवाने आणि भूविकास याचं योग्य उत्तर आहे पहा. समजलं? नगर रचना विभाग इतर इमारतीची परवानगी, बांधकाम नियम, झोनिंग योजना यांचं नियोजन करत असतो. महानगरपालिका स्वच्छ भारत अभियानांतर्गत कोणते कार्य करते? तर बघा, स्वच्छता आणि कचरा व्यवस्थापन याचं योग्य उत्तर आहे पहा. स्वच्छ भारत अभियानांतर्गत शहरामध्ये शौचालय, कचरा गोळा करणे, डम्पिंग यार्ड व्यवस्थापन याबाबत कार्य होत असतं. 48 नंबरचा प्रश्न आहे, महानगरपालिकेमध्ये महिला आणि बालकल्याण विभाग कोणतं कार्य करतो? तर लक्षात ठेवा, महिलांसाठी प्रशिक्षण, बालसंगोपन याचं योग्य उत्तर आहे पहा. समजलं? हा विभाग महिला सक्षमीकरण, अंगणवाडी केंद्र, पोषण कार्यक्रम आणि शिक्षण सुविधा यासाठी कार्य करत असतो. प्रश्न क्रमांक 49 आहे, महानगरपालिकेमध्ये मालमत्ता कर हा कोणावर आकारला जातो? तर बघा, घरमालक किंवा मालमत्ता धारकावर या ठिकाणी आकारला जातो पहा. घर, दुकान, इमारत इत्यादी मालमत्तावर कर लावते, जो मालमत्ता धारकाने भरावा लागतो, हे याचं योग्य उत्तर आहे पहा. आणि आता 50व्या प्रश्नाचं उत्तर खाली कमेंट बॉक्समध्ये टाईप करायचं आहे. महानगरपालिकेचे निर्णय बहुमताने कोणत्या ठिकाणी घेतले जातात?
याचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये नक्की टाईप करा आणि लगेच फोनपेमध्ये जा. तुमचा पेपरला या ठिकाणी आता फॉर्म भरून झालेले आहेत. पेपर अचानक कधी पण होऊ शकतो. तुम्ही नंतर काय करतात बघा, पेपरला जाण्या अगोदर एक दिवस आधी नोट्स घेतात तरी फायदा होतो, परंतु तुम्ही जर आधी घेतल्या नोट्स आपल्या, तुम्ही बघा या ठिकाणी वाचन चालू केलं तर तुमचा पेपर येईपर्यंत 2, 3 किंवा 4-5 वेळा तुमच्या आपल्या स्वतःच्या इच्छाशक्तीनुसार किंवा आपल्या ऐपतीनुसार तुम्ही रिव्हिजन मारू शकता. परंतु तुम्ही जर उशिरा या ठिकाणी नोट्स घेतल्या तर तुमचा ज्या ठिकाणी तोटा आहे बघा, फक्त 149 रुपयामध्ये आपल्याला ह्या नोट्स मिळणार आहे. पहा, अतिशय IMP ह्या नोट्स असणार आहे. तुम्हाला जेवढे पण पद आहेत बघा त्या पदासाठी आपण ह्या नोट्स या ठिकाणी बनवलेले आहेत. पहा, लगेच फोनपेमध्ये जा, दिलेल्या नंबरवर फोनपे करा किंवा QR code scan करा, कसंही पण करा, परंतु 149 रुपयाच्या नोट्स घ्या, लगेच अभ्यासाला लागा, 100% तुम्हाला या ठिकाणी फायदा होणार आहे. पहा, शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल तर नक्कीच तुम्ही या ठिकाणी घ्या, बघा तुम्हाला नक्कीच याचा फायदा होईल. आणि मित्रांनो, लवकरात लवकर फोनपेमध्ये जा, कारण की वेळ भरपूर कमी आहे आपल्याकडे. लवकरात लवकर ही TCSची प्रोसेस असते. पहा, कधी हॉल तिकीट येते तुम्हाला कळणार सुद्धा नाही आणि तुम्ही डायरेक्ट त्या ठिकाणी पेपरला जाता आणि परंतु तिथे जाऊन तुम्हाला काही आलं नाही तर काही उपयोग होणार नाही. पहा, या ठिकाणी कॉम्पिटिशन जर पाहिलं तर या ठिकाणी तांत्रिक घटकामुळे कमी आहे, त्यामुळे लवकरात लवकर तुम्ही ह्या चान्स घ्या. बाहेर खूप कॉम्पिटिशन आहे बघा, प्लेन ज्यांचं झालेलं आहे बघा त्यांना बघा नुसतं 12वी पास किंवा ग्रॅज्युएशन झालं असेल त्या ठिकाणी भरपूर कॉम्पिटिशन असतं. या ठिकाणी बघा तुम्हाला लवकरात लवकर या ठिकाणी पाहिलं तर नोकरी मिळण्याचा भरपूर चान्स आहे. पहा, एकदा नोकरी लागली का पैसा आपल्याला चालू होतो, सगळे मार्ग आपले या ठिकाणी चालू होतात. फक्त 149 रुपयामध्ये तुम्हाला या नोट्स मिळणार आहेत. जो काही नंबर दिलेला आहे आपला 82 75 55 82 83 या नंबरला तुम्हाला या ठिकाणी फोनपे करायचा आहे 149 रुपये आणि लगेच या ठिकाणी अभ्यासाला लागायचं आहे. पहा, लवकरात लवकर घ्या, योग्य डायरेक्शनने अभ्यास करा, नक्कीच फायदा होईल. चला मित्रांनो, पुन्हा भेटूया काहीतरी नवीन. तब तक के लिए जय हिंद, वंदे मातरम.